नमस्कार, आज आपण वाटल्या डाळीची अतिशय खमंग, खुसखुशीत आणि जाळीदार भजी बनवतोय. ही भजी अतिशय रुचकर होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मूग डाळ आणि एक वाटी चणा डाळ रात्रभर भिजत घातली होती. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. भजी आपल्याला जाळीदार होण्यासाठी डाळ जास्तीत जास्त भिजणे आवश्यक आहे. तुम्ही रात्रभर भिजवत नसाल तर निदान चार ते पाच तास तरी आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये घातलेली आहे पाव टीस्पून हळद, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ आणि दहा बारा लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. मिक्सरला आपल्याला ही छान अशी वाटून घ्यायची आहे. हे पहा, इथे मी मिक्सरला वाटून घेतली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये साधारण अर्धी वाटी इतकी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर जरा जास्त घालायची, त्यामुळे भजीला छान असा स्वाद येतो. तेल तापत ठेवलेलं आहे. आता भजी करून घेऊयात. मध्यम गॅसवर आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे आणि हातानेच यामध्ये ही भजी अशी गोल गोल आपल्याला सोडायची आहे. अतिशय रुचकर अशी ही भजी होते. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर त्याऐवजी लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि इथे मी कांदा घातलेला नाही आहे, जर आवडत असेल तर तुम्ही कांदा देखील घालू शकता. दोन्ही बाजूने छान अशी सोनेरी रंगावर ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. ही पहा, छान अशी ही भजी आपली तळून झालेली आहे. अगदी जाळीदार आणि आतून मऊ, वरून कुरकुरीत अशी ही भजी आपली तयार झालेली आहे. अशीच आता ही राहिलेल्या पिठाची सुद्धा मी भजी करून घेते. आवडीप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. दोन्ही बाजूने छान अशी खमंग आपल्याला ही तळून घ्यायची आहे. खूप छान अशी अगदी कमी साहित्यात ही डाळीची भजी तयार होते. अगदी पटकन तुम्ही ही भजी करू शकता. तर छान अशी आपली भजी तयार झालेली आहे, काढून घेऊयात. आयत्या वेळेस जर कोणी पाहुणे आले असतील तर ही भजी तुम्ही मस्त अशी करू शकता. तर ही पहा, इथे सगळी भजी आपली तयार झालेली आहे. अगदी खमंग आणि खुसखुशीत जाळीदार भजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा अशी भजी नक्की करून पहा. धन्यवाद.